नमस्कार सर्वांना, इझी रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण एकदम पौष्टिक आणि झटपट होणारे बिस्किट्स बघणार आहोत. गव्हाच्या पिठाचे बिस्किट्स करणार आहोत. त्यासाठी आपल्याला ओव्हन लागणार नाहीये किंवा बेकिंग सोडा, बेकिंग पावडर काहीही लागणार नाहीये. एकदम पटकन होणारी अशी ही recipe आहे. चला लगेच करू.
तर त्यासाठी इकडे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ चाळून घ्यायचं. साधारणतः तीन वाट्या मी इथं गव्हाचं पीठ घेतले आणि त्याच्यामध्ये अर्धी वाटी मी रवा टाकलेला आहे. एकदम बारीक रवा घ्या, नसेल तुमच्याकडं तर मिक्सरमधून बारीक करून घ्या. एकत्र मिक्स केल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे, अगदी थोडंसं. नंतर मी तेल टाकते आहे. तेल कच्चंच वापरा, कडवून असं गरम करून वापरू नका. आणि तेल किती टाकायचं तर इकडे मी तीन पळ्या टाकत आहे. आपल्या ज्या तेल घ्यायच्या पळ्या असतात ना त्या तीन टाकते आहे. पण तुम्ही जर पीठ जास्त घेतलं असेल तर त्याप्रमाणे मी सांगते आहे कसं टाकायचं तेल की आपल्या पिठाचा असा गोळा व्हायला पाहिजे याप्रमाणे, एवढं तेल आपल्याला पाहिजे त्याच्यामध्ये. त्यामुळे काय होणार आहे की आपली जी बिस्किट्स असतात त्या एकदम खुसखुशीत होतात. तर इकडे मी बघा मिक्स करून ठेवलेलं आहे तेल आणि आता साखर घ्यायची आहे. तर साखर किती घ्यायची, जेवढं पीठ घेतलेलं आहे त्याच्या मी निम्मी साखर घेतली आहे. म्हणजे तीन वाट्या पीठ आहे तर दीड वाटी मी साखर घेतलेली आहे. त्याच्यामध्ये साखर भिजेपर्यंत आपल्याला पाणी ओतायचं आहे. हे पहा, फक्त साखर बुडेपर्यंत मी पाणी ओतलेलं आहे. आपल्याला ही साखर विरघळून घ्यायची नाही आहे, थोडीशी अगदी थोडीशी हलवून घ्यायची आणि त्याच्यानंतर त्याला जे पाणी सुटतं त्याच्यामध्येच आपल्याला ही जे पीठ आहे बिस्किटचं ते मळून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये साखरसुद्धा अखंड अशीच टाकायची आहे. ही जी साखर असते ना ती बिस्किटमध्ये खूप छान लागते. आता हे मळत असताना याच्यामध्ये तुम्ही खोबऱ्याचा खीस टाकू शकता, ड्रायफ्रूट्स टाकू शकता, पाहिजे ते तुम्ही ॲड करू शकता किंवा गव्हाच्या पिठाच्या ऐवजी मैद्याचे केले तरी चालतील. पण आपण इकडे अगदीच घरातल्या साहित्यामध्ये होणारे बिस्किट बघत आहोत आणि ते सुद्धा पौष्टिक असे. तर मी इकडे साखर बघा घेतली आहे डायरेक्ट आणि मळून घेते आहे. तर एकदम घट्टसर असं मळून घ्यायचं. तुम्ही बघताय खूप घट्ट अशी मळून घेतली आहे आणि याच्यातलंच थोडीशी कणिक मी आता बाजूला काढून घेणार आहे आणि याची पारी लाटून घ्यायची आहे. गोल अशी पारी लाटून घ्या आणि मस्त त्याचे बिस्किट्स आपण तयार करून घेणार आहोत. तर इकडे बघा अशी जाडसर मी लाटून घेतलेली आहे. जास्त पातळ लाटायची नाही आहेत आणि जास्त जाड पण नाही, जसं बिस्किट्स असतं की नाही त्याप्रमाणे लाटून घ्यायचे. तर इकडे मी आता चौकोन आपल्याला बिस्किट करायचे आहेत म्हणून मी असं कट करून घेते बाजूच्या कडा. पण तुम्हाला जर गोल करायचे असतील तर कट करायचं काही गरज नाही आहे. सरळ एखाद्या छोट्या भरणीचं टोपण घ्या आणि त्या टोपणाच्या साहाय्याने गोल असा आकार देऊन गोल बिस्किट्स तुम्ही करू शकता. तर इकडे मी या प्रकारचे करते आहे.
बाजूच्या कडा काढून घ्यायच्यात आणि परत त्या रियूज करायच्या आहेत. तर इकडे बघा मी या प्रकारे करून घेतलेले आहे. आता याला आपण मधून कट मारूयात आणि जसा आकार पाहिजे तुम्हाला त्याप्रमाणे तुम्ही त्याचे का काप करून बिस्किट्स तयार करू शकता. वरून पाहिजे तसे डिझाईन तयार करून घेऊ शकता. तर मी असे काप करून घेते आहे, छान दिसतात वरून असे काप, त्यामुळे वेगवेगळ्या प्रकारचे काप मी तयार करून घेणार आहे. मस्त असे बिस्किट्स वाटतात. तर इकडे बघा हे सगळं असं मी कट करून घेते आहे या प्रकारे. तर झालेलं आहेत, तुम्ही बघितलं जाडीसुद्धा बिस्किटची कशी ठेवली आहे मी. तर इकडे मी जेवढं लाटून घेतलेलं आहे ते तुम्हाला दाखवते. या प्रकारे मी वरून असे कट करून घेतलेले आहेत वेगवेगळ्या प्रकारामध्ये आणि उरलेले सुद्धा मी लाटून कट करून घेतलेले आहेत. आता आपल्याला तळायचे आहेत. हे बिस्किट तळत असताना तुम्ही गॅस एकदम कमी ठेवायचा आहे. कमी गॅसवरती हे तळून घ्यायचे आहेत, कारण एकतर जाड लाटलेले असतात, त्यामध्ये गव्हाचं पीठ असतं. जर तुम्ही मीडियम किंवा फास्ट गॅसवर जर हे तुम्ही तळून घ्याल तर ते वरून एकदम लगेच तळले जातील, पण आतमध्ये कच्चं राहणार आणि नंतर काही अगदी काही तासातच ते सॉफ्ट पडतील, एकदम मऊ होतील. त्याच्यामुळे कमी गॅसवरती असं दोन्ही बाजूनी पलटी करत ते कलर बदलेपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. एक बॅच तळण्यासाठी साधारणतः तीन ते चार मिनिट लागतात. तर इकडे बघा मस्त असे तळून घेतलेले आहेत मी. कलरसुद्धा तुम्ही बघत आहात मस्त आलेला आहे की नाही. वरची जी डिझाईन आहे आपण केलेली ती पण छान अशी दिसत आहे. तर मी हे काढून घेते आणि याच प्रकारचे आपल्याला म्हणजे अशीच आपल्याला उरलेलीसुद्धा बिस्किट्स तळून घ्यायचे आहेत. तर मस्त दिसत आहेत आणि मी उरलेलीसुद्धा तळून घेत आहे. कमी गॅसवरती तळायचेत. तर इकडे बघा मस्त असा आवाज येतोय की नाही. तर छान झालेले, छान दिसत आहेत, चवीला तर एक नंबर झालेले आहेत. ही recipe करत असताना लक्षात ठेवा की पीठ मळत असताना तेलाचं प्रमाण बऱ्यापैकी टाका. तेल पूर्ण पिठाला चोळून घ्यायचं तरच बिस्किट खुसखुशीत होतील, नाहीतर एकदम असे कडक होतील. कडक झाले तरी चवीमध्ये फारसा फरक पडत नाही, चांगलेच लागतात, इतकंच की थोडंसं कडक होतात. म्हणून तेल छान चोळून घ्या आणि ही जी बिस्किट्स आहेत ती नक्की ट्राय करा.